ठाणे शहर वाहतूक शाखेच्या नियमित तपासणीत वर्षभरात तब्बल 1 कोटी रुपये किमतीची 15 वाहनं हस्तगत करण्यात यश आलंय. या कारवाईत आलिशान ऑडी कार आणि HarleyDavidson या महागड्या दुचाकीही समावेश आहे. हस्तगत केलेल्या वाहनांसोबत ताब्यात घेतलेल्या चोरांना संबंधित पोलीस ठाण्याच्या हवाली करण्यात आले, अशी माहिती वाहतूक शाखेनं दिली. ठाणे पोलीस आयुक्तालय क्षेत्रात ठाणे, डोंबिवली, कल्याण, विठ्ठलवाडी, उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि भिवंडी ही शहरं येतात. या क्षेत्रातील 35 पोलीस ठाण्याअंतर्गत एकूण 18 वाहतूक कक्ष कार्यरत आहेत. वाहतुकीचं नियमन, वाहन तपासणी आणि नियम मोडणाऱ्या वाहन चालकांना चाप बसावा याकरता वेळोवेळी वाहनांची तपासणी केली जाते. 1 जानेवारी ते 9 डिसेंबर या कालावधीत वाहतूक पोलिसांनी केलेल्या वाहनांच्या तपासणीत तब्बल 15 चोरांच्या वाहनांचा छडा लावण्यात आला असून शाखेला यश आलंय. या वाहनांमध्ये एक आलिशान ऑडी कार, महागडी HarleyDavidson दुचाकी, 10 दुचाकी आणि 4 ऑटोरिक्षांचा समावेश आहे. वाहतुकीचं नियमन करत असताना वाहतूक पोलीस कर्मचारी वाहनांसंबंधी कागदपत्रांची मागणी करतात. अनेकदा पोलिसांची ही सर्वंकष तपासणी वाहन चालकांना डोकेदुखी ठरून जाचक वाटत असते. मात्र प्रत्येक वाहन चालकानं हेल्मेट आणि योग्य परवान्यासह आपण चालवत असलेल्या वाहनांशी संबंधित कागदपत्र सोबत बाळगणं गरजेचं आहे, जेणेकरून तपासणी दरम्यान गैरसोयीचं ते ठरणार नाही.